नमस्कार, मी डॉक्टर विद्या थेंबरे. अ, मी सातारा येथे राहते. अ, मा माझ्या सुयोग दांडेकर यांचा अनुभव इतका बेस्ट आहे. आमची चौथी पिढी या डॉक्टरांकडे आता सध्या ट्रीटमेंट घेते. ट्रीटमेंट म्हणण्यापेक्षा म पंचकर्माचे उपचार घेऊन आम्ही एकदम खडखडीत बरे आहोत. तुम्हाला सांगते, माझे आजीच्यासाठी आम्ही ट्रीटमेंट घेतली. माझ्या आजीला पॅरालिसिस झाला होता. दांडेकर डॉक्टरांकडे आम्ही आणल्यानंतर माझी आजी स्वतः स्वयंपाक करायला लागली होती, इतकी सुंदर बरी झाली. त्याच्यानंतर आजीलाच की नाही अं, हाताची शीर चोकअप झाली होती, तिची हाताची बोटं काळी निळी होऊन ती अं, रक्तप्रवाह बंद झाला होता. सरांकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर तेही आजीचं क्युअर झालं. त्याच्यानंतर माझी आई, तिला डायबिटीस नंतर बी पीचा त्रास आहे. मग आईसाठी आम्ही ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली. माझी आई पण आता खूप छान आहे. त्यानंतर मी आता पंचकर्मासाठी येते सरांकडे. माझी वीस साली मला अ, म, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, चिकनगुनिया हे चार डिसीज ॲट अ टाईम झाले होते. आणि त्याच्यानंतर मी जिथे ज्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली, कोल्हापूरला होते त्यावेळेला मी, आणि त्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला सिव्हिअर रिॲक्शन आली. रिॲक्शन आल्यानंतर मी माझ्या वडिलांना म्हटलं, मला दुसरीकडे कुठे न्यायचं नाही, मला फक्त दांडेकर डॉक्टरांकडे घेऊन चला. माझे वडील मला कसे तरी त्या दिवशी घेऊन आले. सकाळी आम्ही सरांकडे गेलो. सरांना म्हटलं, सर माझं जे काही होईल कमी जास्त ते तुम्हीच करायचं. आणि सरांनी मला ॲडमिट करून घेतलं अ, त्यांच्या पंचकर्मासाठी आणि प्रकृती हेल्थ रिसॉर्टमधून मी एकदम खडखडीत बरे होऊन गेले. दहा दिवसच मी फक्त पंचकर्म घेतलं, पण मी आज तगायत एकदम बेस्ट आहे. आणि आज मी परत पंचकर्मासाठी आले. गेल्या वर्षी माझी कन्यासुद्धा आली होती. असा आमचा दांडेकर सरांशी चार पिढ्यांचा संबंध आहे. त्यामुळे Dandekar sir is the best. Thank you.